आईनं कळा सोसल्या, बाळ जन्मलं. मृत बाळ 9 तास शवपेटीत ठेवलं. अंत्यसंस्कारावेळी बाळ जिवंत झालं. आजीच्या एका इच्छेनं बाळ वाचलं. बीडमध्ये हे भलतंच कसं घडलं? असं म्हणतात की देव तारी त्याला कोण मारी. हे घडलंय बीडमध्ये, तेही एका नवजात बाळासोबत. जन्माला आलेलं बाळ डॉक्टरांनी मृत घोषित केलं. नातेवाईकांनी अंत्यसंस्काराची तयारी केली. बाळाला दफन करणार इतक्यात आजीनं एक इच्छा बोलून दाखवली, बाळाचा चेहरा पाहायचाय. काही क्षणात बाळ रडू लागलं आणि सगळ्यांनाच अश्रू अनावर झाले. नेमकं काय घडलं पाहूया सविस्तर. बीड जिल्ह्यातल्या होळ इथली ही घटना आहे. अंबाजोगाई इथल्या स्वामी रामानंद तीर्थ रुग्णालयात 7 जुलैला एका महिलेची प्रसूती झाली. जन्मलेलं बाळ मृत असल्याचं डॉक्टरांनी सांगितलं. त्यामुळं काळजावर दगड ठेवून नातेवाईकांनी बाळाच्या दफनविधीची तयारी सुरू केली. त्याआधी रात्रभर जवळपास 9 ते 10 तास बाळाला शवपेटीत ठेवण्यात आलं. अंत्यविधीच्या वेळी बाळाच्या आजीनं एकदा बाळाला पाहू दे अशी इच्छा व्यक्त केली आणि त्याच वेळी बाळ रडायला लागलं. बाळ जिवंत असल्यानं बाळाची आई आनंदी आहे. केज तालुक्यातल्या होळ इथल्या घुगे कुटुंबासोबत ही घटना घडली आहे. बाळाची आई नेमकं काय म्हणाली पाहूया.
प्रस्तुती झाल्यानंतर बाळ त्यांनी गेलं म्हणून दिलं. नंतर बाळ रात्रभर एका पेटीत बांधून कोंडून ठेवलं. सकाळी ती म्हणले घेऊन जा. सकाळी 6 वाजता सासरे आले आणि घेऊन गेले. पण ते बाळ हलायला लागलं होतं. पण ते सिस्टर म्हणल्या की बाळ गेले म्हणून तुम्हाला माहित आहे ना. तर मग तसंच बाळ नेलं गावीकडे आणि अंतिम संस्काराच्या वेळी ते बाळ रडू लागले.
बरं. तर काय नेमका प्रकार घडला होता?
मग ते
तुम्हाला किती तारखेला कसं ते सगळं घडलं?
7 तारखेला दुखायला म्हणून दवाखान्यात आलतात. मग दुखायल्यानंतर इथं ऍडमिटच करून घेतलं. मग डिलिव्हरी झाली. मग नंतर बाळ गेलं म्हणून सांगितलं त्याने.
किती तास इथं ठेवण्यात आलं होतं?
रात्रभर होतं बाळ, एके पेटीत कोंडलेलं होतं, बांधून ठेवलं होतं.
बरं. आता सध्या काय परिस्थिती सांगितली डॉक्टरांनी?
आता ठीक आहे म्हणून चांगलं सांगितलं.
बाळ जिवंत असल्याचं लक्षात आल्यावर नातेवाईकांनी बाळाला रुग्णालयात आणलं. सध्या बाळाला अतिदक्षता विभागात ठेवण्यात आलंय. पण निष्काळजीपणा केल्याचा आरोप करत नातेवाईकांनी डॉक्टरांवर कारवाईची मागणी केली आहे. हे कसं घडलं यावर रुग्णालय प्रशासनानं काय म्हटलंय ते पाहूया.
त्या बाळाने जन्मल्यापासून जिवंतपणाचे कोणतेही लक्षणं दाखवले नाही. सदरील बाळ हे काळं निळं पण पडलेलं होतं असं सांगण्यात येत आहे आणि त्याचं तपासण्याअंती ते मृत आहे असं त्यांचं डायग्नोसिस झालं. तरीही त्यांनी ते बाळ अर्धा तास वगैरे त्यांनी ट्रीटमेंट करून वॉर्मरमध्ये ठेवलं होतं. नंतर सदर बाळ मयत झालं असं घोषित करण्यात आलं. रिस्पॉन्स न दिल्यामुळे, त्यांनी जिवंतपणाचे लक्षणं न दाखवल्यामुळे आणि मग सदरील बाळ हे नातेवाईकांना दाखवून त्याच ठिकाणी ठेवून सकाळी 6 वाजता ते देण्यात आलं. सकाळी 6 वाजता जेव्हा दिलं तेव्हाही त्या बाळाने जिवंत असण्याचे कोणतेही लक्षणं त्यावेळेला दाखवलेले नव्हते आणि ते सदरील बाळांना नातेवाईक घेऊन होळला घेऊन गेले अंत्यसंस्कारासाठी. त्या ठिकाणी त्यांना आजीनं चेहरा पाहिला असता ते बाळ थोडंसं हालचाल करत असल्यासारखं त्यांना संशय आला आणि बाळ म्हणून त्यांनी ते बाळ जिवंत आहे असं त्यांनी ते दवाखान्यामध्ये घेऊन आले. इथं तपासणी केली असताना तो त्याला उपचार करून आपण ॲडमिट करून घेतलेला आहे. सध्या पिडियाट्रिक ICUमध्ये तो बाळ आहे आणि बाळाचं वेट कमी आहे, पण बाळ सध्या ओके आहे, व्यवस्थित आहे.
दरम्यान या संदर्भात आता 5 जणांची समिती तयार करण्यात आली आहे. यात जो कोणी दोषी असेल त्यांच्यावर कारवाई केली जाईल असं रुग्णालयानं म्हटलंय.
आपल्या रुग्णालयामध्ये हा प्रकार पहिल्यांदाच घडलेला आहे. बऱ्याच वेळेला कसं असतं की सस्पेंडेड ॲनिमेशन नावाचा एक प्रकार असतो, ज्याच्यामध्ये व्हायटल पॅरामीटर्स जे असतात ते इतक्या कमी पिचमध्ये चालू असतात की सध्या उपलब्ध असलेल्या यंत्रसामुग्रीमध्ये ते जे सापडत नाहीत आणि त्याच्यानंतर त्याला मृत असं घोषित केलं जातं. तसं बाळामध्ये सुद्धा जेव्हा असं कमी वजनाचं बाळ असतं आणि त्याच्यात लक्षणं दिसले नाही तर ते तशा पद्धतीचं असू शकतं. त्याच्यासाठी आम्ही काय केलेलं आहे की आम्ही 2 कमिट्या केलेल्या आहेत. संबंधित विभाग प्रमुख जे आहेत गायनेकॉलॉजीचा, त्यांना आम्ही तातडीने त्यांनी त्या घटनाक्रमाबद्दल त्यांचं काय मत आहे आणि अहवाल त्यांना मागवलेला आहे. तसंच आपण गायनॅक डिपार्टमेंटच्या व्यतिरिक्त दुसऱ्या डिपार्टमेंटचे विभाग प्रमुखांची 5 लोकांची आपण एक कमिटी बनवलेली आहे. त्यांचा पण एन्क्वायरी चालू आहे. ती एन्क्वायरी झाल्यानंतर ह्याच्यावर बोलणं संयुक्तिक होईल. जर कोणी दोषी आढळला तर त्याच्यावर तात्काळ कारवाई केली जाईल.
आता बाळावर रुग्णालयात उपचार सुरू आहेत. बाळ जिवंत असल्यानं आई-वडिलांसह नातेवाईक आनंदी आहेत. पण खरंच जिवंत बाळाला दफन केलं असतं तर विचारही न केलेला बरा. यात दोषी डॉक्टरांवर कारवाई करण्याची मागणी होतीये. या घटनेमुळे डॉक्टरांचा निष्काळजीपणा समोर आलाय. आता समितीचा अहवाल काय येतो हे पाहावं लागेल. या सगळ्याबद्दल तुम्हाला काय वाटतं कमेंटमध्ये नक्की लिहा आणि lokmat.comला सबस्क्राईब करा. धन्यवाद.